फक्त मोबाईलवर जेवढं आहे तेवढं.
किती पाणी आहे?
आज आज हे भयानक परिस्थिती आहे, काय सांगावं आता. हे सगळा संसार वाहून गेला, काही राहिलं नाही दादा. खावं काय काय नाही.
कुठपर्यंत होतं पाणी?
आमच्या घराला येणार घरामध्ये पाणी समजा धान्य वाहून गेलं आमचं, काही राहिलं नाही. काय खावं? सरकारने आमची तयारी करावं.
भयानक भयानक परिस्थिती, शेतकऱ्याचं एकदम नुकसान झालेलं आहे.
शेतकऱ्याचं काहीच दृष्टी काहीच राहिलं नाही अतिवृष्टी.
किती वाजता किती वाजता पाणी आलं होतं?
रात्री किती वाजता आलतं?
पाणी रात्री अं, बाराला सुरू झालं.
मग तुम्ही घरी थांबले नाही का? ग ग
आम्ही घरी थांबलो नाही, आम्ही बाहेर निघलो.
आणि जनावर?
जाणारा तिकडे बाहेर, आम्ही तिकडे नेले बाहेर. काही सुद्धा राहिलं नाही आमच्या संसारात, सगळं धुईधाईन धम होऊन गेलं.
खूप पाणी आहे पहा, नदीला पाणी आहे आणि
हे बघा, पाण्याच्या लोटाने गव्हांसकट पडलेले आहे बघा. पाण्यात पोहले असते.
त्या पाण्यानेच घराला पूर्णपणे वेढा टाकला होता. त्याच्यामुळं गु जनावरं माणसं सुरक्षित स्थळी गेले. मोठा बाबा एक हिंट द्या बरं. पहा घर आहे,
वाईट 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 परिस्थिती झाली आता. काय घरात मध्ये काय सगळं पाणी चिखलच गाळण वासनन पुसनन सगळं वाहून गेलं.
घरात पाणी होतं,
व वासनन पुसनन सगळं वाहून गेलं, काय नाही राहिलं.
चला बघू ना.
हे बघ इथं सगळं
पाहू शकता.
पाणी होतं, अवघड काय परिस्थिती झाली.
रात्री कमरा इतकं पाणी होतं इथं, पण आता तरी सकाळचे साडेसहा वाजलेले इथं, तरी पण एवढं पाणी.
घरात सगळं पाणीच पाणी. बेकार परिस्थिती झाली. सगळं घरामध्ये पाणी जाऊन असं करून बाहेर आलेलं पाणी पूर्ण इथे असं.
सगळं.